हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा पाचवा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 6. सॉरी, मी ते तुम्हाला, ती गडबडून हातातला ज्यूस दाखवत म्हणाली. मनातच आपण त्याचं बोलणं ऐकलं म्हणून तो आपल्यावर चिडतो की काय अशी भीतीही वाटली. It's okay, please come, तो नीट बसत म्हणाला. ती थोडी दबकतच आत आली. हे ज्यूस. तिने त्याच्यासमोर ती ज्यूसची बॉटल पकडली. ओह, thank you. त्याने हलकं हसत तिच्या हातून ती बॉटल घेतली. आता दोघांमध्येही परत तोच अवघडलेपणा आला. ती ओढणीशी खेळत इकडे तिकडे पाहत होती आणि तो तिलाच पाहत होता. त्याचा ब्लेझर तिला जरा जास्तच मोठा झाला होता, ज्यात ती कार्टून पण क्यूट दिसत होती. तिचे लांबसडक केस आता सुकले होते, त्यामुळे हवेवर हळुवार उडत होते. चेहऱ्यावर मगाशी असणारं टेन्शन किंचित कमी झालं होतं. ते पाहून त्याच्याच मनाला समाधान वाटलं. तुम्ही ठीक आहात ना? तिच्या प्रश्नाने तो भानावर आला. हो, एवढंसं ब्लड काढल्याने काही नाही होत, तो हलकं हसत म्हणाला. चिंगी ठीक आहे ना आता? त्याने विचारलं. हो, थोड्या वेळात दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करतील. आज ती ठीक आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. खरंच thank you. मी कितीही आभार मानले तरी कमीच आहे, ती मनापासून म्हणाली. एवढंही काही केलं नाही आहे मी, आणि जे काही केलंय ते माणुसकी म्हणून केलं, जे सर्वांनीच करायला हवं, तो म्हणाला खरं, पण आता त्यालाच प्रश्न पडला, खरंच तो माणुसकी म्हणून करत होता का सगळं? आधी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी मदत केली तिथपर्यंत माणुसकी होती, आता ब्लड दिलं तीही माणुसकी होती, पण एवढी महत्त्वाची मीटिंग सोडून तो इथे हॉस्पिटलमध्ये का थांबला होता? तिला आधार देत होता, नकळत तिची काळजी घेत होता. ही माणुसकी होती का? हो, माणुसकीच होती. त्याच्या मनात द्वंद्व चालू झालं. बरोबर बोललात तुम्ही, पण एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये फक्त तुम्हीच माणुसकी दाखवली, बाकी सगळे बघून निघून जात होते, ती दुःखी आवाजात म्हणाली. क्षणात तिला मघाचा प्रसंग आठवला, जेव्हा चिंगी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती आणि येणारे जाणारे फक्त बघत होते. तेव्हाच तो देवासारखा धावून आला होता. काही मदत लागलीच तर हे माझं कार्ड, आता मला निघावं लागेल, तो तिच्यासमोर कार्ड पकडत म्हणाला. खरं तर त्याला चिंगीला भेटूनच जायचं होतं, पण आता ऑलरेडी खूप उशीर झाला होता, थांबून चालणार नव्हतं.
चिंगी ठीक आहे यातच त्याला समाधान होतं. हो, thank you. खूप वेळ गेला ना तुमचा, ती त्याचे आभार मानत म्हणाली. एवढा मोठा बिझनेसमन होता तो, कितीतरी लोक त्याला भेटण्यासाठी आधीच अपॉइंटमेंट घेत असतील आणि त्या माणसाला आपल्यामुळे एवढा वेळ इथं थांबावं लागलं होतं. तिलाच दडपण आले होते. त्याने फक्त स्माईल केली आणि निघून गेला. तीही त्याच्या मागे बाहेर आली. तेवढ्यात डॉक्टरही ओटीमधून बाहेर आले. I am sorry sir, ते तुमच्याकडे लक्ष नाही देता आले, डॉक्टर अदबीने म्हणाले. It's okay doctor, तुम्ही पेशंटकडे व्यवस्थित लक्ष दिलं तेवढंच खूप आहे, तो मंद हसत म्हणाला. सर या ना, कॉफी वगैरे काही घ्या. नाही नको, ऑलरेडी उशीर झालाय, निघतो मी. आणि ही माझी माणसं आहेत, त्यामुळे लक्ष असू द्या, तो तिच्याकडे इशारा करत म्हणाला. हो हो सर, नक्कीच, डॉक्टर अदबीने म्हणाले. तशी त्याने एक नजर पावणीवर टाकली आणि डोळ्यांवर गॉगल चढवत बाहेर पडला. ती मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. ओठांवर मंद स्मित होतं. तो बाहेर आला तेव्हा श्याम गाडी घेऊन तयारच होता. बॉडीगार्डने पटकन जाऊन गाडीचा दरवाजा उघडला. तसा तो आत बसला आणि श्यामने गाडी ऑफिसच्या दिशेने घेतली. तशी बॉडीगार्डची गाडीही त्याच्या गाडीमागे निघाली. त्याने त्याच्यासाठी बॉडीगार्ड ठेवले असले तरी ते कायम आसपास असायचे. गरज लागली तरच पुढे येत होते. कारण त्याला स्वतःला ते सारखं बॉडीगार्डच्या घोळक्यात चालायला आवडत नव्हतं. काहीच वेळात चिंगीला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलं. आता ती व्यवस्थित होती, फक्त शुद्धीवर नव्हती. आश्रमातल्या ताईही बाकी मुलांना सोडून हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. तिच्या मनात मात्र शिवायचे विचार चालू होते. त्याची मदत करणं, काळजी घेणं, आपुलकीने बोलणं सगळं मनाला भावलं होतं तिच्या. आजकालच्या जगात कोण कोणासाठी एवढं करतं, पण त्याने केलं होतं. एवढा मोठा माणूस असून त्याने तिच्यासारख्या सर्वसामान्य मुलीची मदत केली होती. त्याचे उपकार ती आयुष्यभर विसरू शकत नव्हती. आल्यापासून असा विचित्रपणे का पाहतोयस? शिवाय वैतागून लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. ओ रिअली? स्वतः विचित्रपणे वागायचं आणि वरून मलाच विचारायचं, हे चांगलं आहे, तो नाक फुगवून म्हणाला. तसे शिवायने त्याच्याकडे रोखून पाहिलं. म्हणालो ना, इमर्जन्सी होती आणि केलीस ना तू मीटिंग हँडल, मग काय एवढा चिडतो आहेस? शिवाय शांतपणे म्हणाला. तू बरा आहेस ना? पहिलं तर तू पहिल्यांदा असा वागला आहेस. मीटिंग मिस केली आहे तू आणि तरीही एवढं रिलॅक्स. नक्की मॅटर काय आहे बॉस? जीवन एक भुवई उंचावत म्हणाला.
कसला मॅटर? उगाच जास्त अकलेचे घोडे पळवू नकोस हां. कामं नाही का तुला काही? तो जरा वैतागून म्हणाला. बाय the way, तुझा ब्लेझर कुठे आहे? की आज घालायचा विसरलास? जीवन त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाला. तसं त्याचं बोलणं ऐकून लॅपटॉपवर चालणारी त्याची बोटं जागीच थांबली आणि त्याला आठवली ती पावनी. तिने घातलेला त्याचा ब्लेझर आणि तो घातल्यावर कार्टून दिसणारी ती, पण क्यूट दिसत होती. तो गालात हसला. ओ हॅलो, कुठे कुठे हरवलास? आणि एवढं काय आठवून एवढं गालात हसतोयस? तो त्याच्यासमोर चुटकी वाजवत आणि बारीक डोळे करून म्हणाला. तसा तो जरा सावरून बसला. तुला काय करायचं आहे त्याचं? तू जा ना बाबा, तुझं काम कर, उगाच माझं डोकं नको खाऊस. शिवाय परत लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. कळतंय हा मला. दोस्त दोस्त ना रहा, शिवा जीवा का ना रहा. जीवन सेंटी मारत म्हणाला. तसा शिवायने त्याच्याकडे पाहत त्याला एक लुक दिला. जातोय, पण लक्षात ठेव, मी नक्कीच शोधून काढेल तुझ्या गालात हसण्याचं रहस्य. जीवन जाता जाता दारात उभा राहून म्हणाला. तसं याने आता डायरेक्ट पेपरवेट हातात उचलला. तसा जीवन त्याचा तो अवतार पाहून लगेच तिथून सटकला. अगं, हा कोट कुणाचा आहे? सीमाताई पावनीच्या अंगावरचा तो ब्लॅक कलरचा कोट पाहून म्हणाल्या. आत्ताच चिंगी शुद्धीवर आली होती. डॉक्टरांनी तिला चेक केलं आणि आता ती व्यवस्थित असल्याचं सांगितलं. जखम मोठी होती, त्यामुळे थोडे दिवस थांबावं लागणार होतं. दोघीही आता कॅन्टीनमध्ये बसल्या होत्या. समोर चहाचे 2 कप होते. अगं, ते मी भिजले होते ना, सरांनी दिला त्यांचा. पावनी अडखळत म्हणाली. सीमाताईने असं डायरेक्ट विचारल्यामुळे थोडीशी गोंधळून गेली होती ती. कोण सर? ज्यांनी चिंगीला मदत केली ते का? सीमाताई म्हणाली. हो तेच, पावनी म्हणाली. देव माणूस आहेत बघ. कोणी मदत करायला पुढं आलं नाही, पण ते धावून आले. सीमाताई शिवायचं कौतुक करत म्हणाली. हो खरंच आहे, पावनीही त्याला आठवत म्हणाली. बरं तू जा आता आश्रमात, कपडे बघ सगळे खराब झाले आहेत, मी आहे इथे. सीमाताई म्हणाली. हो ठीक आहे, मी येते फ्रेश होऊन. काही हवं असेल तर कॉल कर, येताना घेऊन येते मी. पावनी जागेवरून उठत सीमाताईला म्हणाली. हो ठीक आहे, सीमाताई म्हणाली. तशी पावनी तिचा निरोप घेऊन आश्रमात जायला निघाली. ती हॉस्पिटलच्या बाहेर आली आणि ऑटोला हात करू लागली. तेवढ्यात एक ब्लॅक कलरची मर्सडीज तिच्यासमोर येऊन उभी राहिली.
तिने थोडं दचकून समोर पाहिलं तर श्याम गाडीच्या खाली उतरत होता. मॅडम, तुम्हाला कुठे जायचं आहे का? चला मी सोडतो, तो अदबीने म्हणाला. Thank you, पण नको, मी जाईल, पाहुणी अवघडून म्हणाली. मॅडम, अहो सरांनी तुमच्या मदतीसाठीच पाठवलं आहे मला, प्लीज बसा ना, तो गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला. ती पूर्ण गोंधळून गेली होती. त्याच्या उपकारांच्या ओझ्याखाली तिला जास्तच दबल्यासारखं वाटत होतं. ती जरा विचार करतच गाडीत बसली. तसा श्यामने एक मेसेज टाईप केला आणि सेंड केला. तिला पत्ता विचारून गाडी तिने त्या दिशेला घेतली. कथेचा हा भाग इथेच संपतो. पुढील भाग पुढच्या व्हिडिओत पाहूयात. तोपर्यंत बाय बाय.